आता.
चार झालं. पाच सहा आठ पर्यंत असं होणार.
हा,
नंतर दुसरा प्रकार आहे, एकला असा हात ठेवा सरळ आणि दोनला खाली जा. दोन खाली खाली जा, तसं थांबा. हा
थांबा थांबा, थोडे राहू दे, थोडे जरा कटवू द्या. कमरात वाकायचा. अनुष्का खाली डोकं पार.
ए हसू नका, आपलं डोकं जमिनीला टेकलं पाहिजे.
ए ऑर्डर नाही पुढची, वर केले वरून लाट टपकत एखादं. हा
ए डोकं जमिनीला टेकलेलं पाहिजे.
काय
हा तीन आणि चार साईडला असं करायचे. काही जण असं करून असं करले बघा. चार एक दोन तीन चार असं करून आपल्याला हात चांगलं तुम्ही. हा परत एकदा हे प्रकार. एक तुम्ही दोघं, हा दोन, याच्याकडे बघा भयाकडे, तीन चार साईडला. आता तीन दत्ता हात करा. एक दोन तीन आणि जोरात चार. एक दोन तीन चार, एक दोन तीन चार.
खांद्यात हात हल्ला पाहिजे, खांद्यामध्ये.
बस बस. आणि आता खेळ
असे नाही, असे ए असे नाही, खांद्यातून हात हल्ले पाहिजे, खांद्यातून.
ए इकडं काही मुलं असं कर हा का, असं कर हा का, एक दोन असं करायला येड्या
हा ते बघा, असे असे हलते
असं असं करू नका. असं लांबून पूर्ण पूर्ण इथं बगलातून पूर्ण असं कोपऱ्यामधून हात पुढं. आता साईडला दोन हात करा. एक दोन, दोन टाळ्या. एक दोन, एक दोन, एक दोन. हात बदल म्हणणार आणि याचे चार प्रकार होणार. आता मात्र बघू आपण कसे ढोलवर करत नाही तुम्ही सगळे. पहिला प्रकार लक्षात.
नॉन स्टॉप आता.
एक साथ सावधान सावधान, हात बाजूला.
ए यार उभा राहायचं कोण सांगितलं?
ए उभा राहायचं नाही. पहिला प्रकार आहे.
बैठे बैठे सावधान, बैठे बैठे सावधान.
बघा सगळे, तुम्हाला मॅडम पण मॅडम पण करून दाखवतात तिकडं बघा सगळ्याकडं. आणि हो ते जरा खास पैकी. हा
<laughs> शूटिंग चालू आहे, कर करून दाखवा.
हा एक साथ पहिला प्रकार सुरू. एक दोन तीन चार तरी हुकलं. हा परत एकदा हात घ्या.
टाळी
एक वरती, दोन तीन चार पाच छे सात आठ सुरू.
वर टाळी नाही. हा
हा एक दोन तीन चार एक एक दुसरा पुढं दोन
खाली
तीन चार. हाताखाली, हाताखाली फक्त.
आता इकडं असे साईडला साईडला हात.
तुम्ही काय करा, पुढे बघा. हा, ह्यांच्याकडे बघा एकदा. एक, इथं बघा, इथं बघा.
ए गाईड चुकत आहेत दोघं.
दोन, तीन,
अरे तसं नाही.
चार. असं बरोबर आहे.
तुला जरा तुम्ही सुधारून घ्या जरा.
हा, ए भैया इकडे परत डबल नाही जायचं, इकडे बघून घे.
इकडे बघा, एक ला
बरं चुकू द्या, काय असतं एकदा चुकणारच आहे नवीन नवीन सगळ्यात.
आणि चारला हात खाली.
परत चारला जशा तसं यायचं माघारी. परत इकडे बघा, एक करू नका, ज्याला कळत नाही त्यांनी. दोन,
हा, थोडं सावकाश घ्या थोडा.
तीन
तीन
आणि चारला परत जागेवर यायचं. झालं.
आता बरोबर आले.
साईडला हात खाली जमिनीला टेकायचे एक मातीत असे तरंगते थोडीशी.
आता करा खास पैकी. हा हा सुरू. एक, दोन, चार, आठ, बस. आता दोन तीन हात खाली. हा, एक, दोन, चार. चारला टाळी वाजली पाहिजे. एक, थोडं स्पीड नाही होत अजून. बघा इकडं असं असं पूर्ण असं. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. असं. हा, दोन, चार, हा, एक, दोन, शेवटचा प्रकार. दोन बाजूला साईडला, दोन टाळी. हा, एक, दोन, एक, दोन, एक, दोन, एक, दोन, एक, दोन, एक, दोन. स्पीडने घ्या बरं. हा, एक, दोन. असं असं करून माझ्या इथं.